नमस्कार. आधारशिला राष्ट्रीय अभ्यासक्रम बालशिक्षणाची तयारी व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे. या आठवड्याचा विषय आहे स्वतःची ओळख. या वयात मुले स्वतःबद्दल समजू आणि बोलू लागतात. त्यांना त्यांचे नाव, पत्ता, आवडीनिवडी आणि कुटुंबाविषयी सांगितले तर ते इतरांना स्वतःची ओळख करून देऊ शकतात. चला, या आठवड्यात आपण मुलांसोबत कोणकोणत्या क्रियाकृती करणार आहोत ते पाहूया. चला पाहूया सोमवार आणि मंगळवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. सर्व मुलांचे नमस्ते करत स्वागत करूया. यानंतर स्वच्छता तपासणी करूया. आता मुलांची जागेवर उभे राहून नमस्ते टीचर म्हणत उपस्थिती घेऊया. आता सर्व मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळ आणि शिकणे. यानंतर गोष्टींचे कार्ड्स वापरून जंगलामध्ये बीरा ही गोष्ट मुलांना आवाजात चढ उतार करून सांगा. आता त्यांना आजूबाजूच्या प्राण्यांची नावे, हालचाली आणि आवाज ओळखण्यास सांगूया. आता मुलांना स्वतःबद्दल आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांबद्दल बोलण्यास सांगा. आता मुलांना फळे आणि भाज्यांचे ठसे काढण्यास शिकवा. आता वस्तू योग्य ठिकाणी जमा करून ठेवण्याचे महत्त्व मुलांना समजावून सांगा. ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर बाहेर जाऊन डोक्यावर पुस्तक ठेवून चालणे हा खेळ घ्या. आता सर्व मुलांना गोलात बसूया. आज आपण मिळून काय काय केले, तुम्हाला काय आवडले ते विचारूया. मंगळवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करूया. घरी जाऊन मजेशीर खेळ खेळायला सांगा, जसे घराभोवती फिरणे आणि वस्तू योग्य ठिकाणी ठेवणे का महत्त्वाचे आहे माहीत करून घेण्यास सांगा. चला पाहूया बुधवार आणि गुरुवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. सर्व मुलांचे टाळी देत स्वागत करूया. यानंतर स्वच्छता तपासणी करूया. मुलांची जागेवर उभे राहून प्रेझेंट मॅम म्हणत उपस्थिती घेऊया. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळ आणि शिकणे. आता गोलात उभे राहून सांग सांग भोलानाथ हे बालगीत घ्या. आता मुलांना अंगणवाडीत फिरून वेगवेगळे रंग शोधण्यास सांगा. आता मुलांकडून त्यांच्या आजूबाजूचे आवाज ऐकण्याची आणि ओळखण्याची क्रियाकृती करून घ्या. सर्व मुलांना त्यांची आवडते चित्र काढण्यासाठी प्रोत्साहित करा. आता एक रोप लावा. त्याचे जीवनशैली, अवयव आणि त्यांची कार्ये स्पष्ट करा.
ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर बाहेर जाऊन डोळे मिचकावणे क्रियाकृती करून घ्या. आता सर्व मुलांना गोलात बसवूया. आज आपण मिळून काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा आणि कोणी काय चांगले केले तेही विचारा. घरी जाऊन मजेदार खेळ, जसे कुटुंबांचे जुने फोटो पहा किंवा कुटुंबातील सदस्यांचे नाव, नातेसंबंध, त्यांच्यासोबत आवडत्या आठवणी इत्यादी पहा. चला पाहूया शुक्रवार आणि शनिवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. सर्व मुलांचे गुदगुल्या करत स्वागत करूया. यानंतर स्वच्छता तपासणी करूया. आता मुलांची जागेवर उभे राहून गुड मॉर्निंग मॅम म्हणत उपस्थिती घेऊया. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळ आणि शिकणे. आता गोलात उभे राहून चिव चिव चिमणी बालगीत घ्या. आता मुलांना अंगणवाडीत फिरून वेगवेगळ्या आकारांच्या वस्तू शोधण्यास सांगा. मुलांना कोडे विचारा, जसे एक फळ जे पिवळे लांब असते आणि ते खाण्यासाठी सोलावे लागते, यासारखी इतर कोडेही विचारा. सर्व मुलांना कागदाचे गोळे बनवण्यास सांगा. आता मी आणि माझे कुटुंब याबद्दल समजवा, जसे नाव, पत्ता, आवडीनिवडी इत्यादी. ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर बाहेर जाऊन स्टापू खेळ घ्या. आता सर्व मुलांना गोलात बसूया. आज आपण मिळून काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा आणि कोणी काय चांगले केले तेही विचारा. शनिवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करूया आणि वयोगटानुसार आठवड्याची वर्कशीट पूर्ण करून घ्या. घरी जाऊन मजेदार खेळ. स्वयंपाकघर किंवा भाजीवाल्याकडे जा, वेगवेगळी फळे, भाज्यांची ओळख करा. त्यांचे रंग, चव याबद्दल माहिती करून घेण्यास सांगा. आज आपण स्वतःबद्दल माहिती या विषयाची माहिती घेतली. आता पालकांना सांगा की ते आपल्या मुलांना स्वतःची ओळख करून देण्यासाठी कसे तयार करू शकतात. कृपया मुलांसोबत घेतलेले खेळ आणि क्रियाकृतींचे तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. धन्यवाद.